नमस्कार, आज आपण परफेक्ट अशी काला जामुनची रेसिपी बघणार आहोत, तेही एकदम अचूक प्रमाणात. हे गुलाबजाम एकदम खायला सॉफ्ट असे लागतात. अगदी आपण मिठाईच्या दुकानात जसे काला जामुन भेटतात तसेच हे गुलाबजाम आज आपण कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम रसरशीत असे हे गुलाबजाम झालेले आहेत.
काला जामुन व नॉर्मल गुलाबजाम यामध्ये भरपूर फरक आहे. काला जामुन थोडासा काळपट कलरमध्ये असतो व गुलाबजाम थोडासा नॉर्मल ब्राऊन कलरमध्ये असतो व गुलाबजाम हा एकदम खायला सॉफ्ट लागतो. काला जामुन हा थोडासा
हार्ड असतो व ड्राय असतो. चला तर मग तुमचे खूप खूप स्वागत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला भेटतील. चला तर मग आपल्याला काय काय साहित्य लागणार ते बघूयात. इथे मी मोठी वाटी एवढा खवा घेतलेला आहे. मी हा खवा थोडासा मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे. तुम्ही हाताने मळला तरीही चालेल. एकदम सॉफ्ट, त्याचे गुठळे राहता कामा नये, चांगला मळून घ्यायचा आहे. इथे हाताने मी थोडासा हा मिक्स करून घेत आहे. हा खवा एकदमच ड्राय आहे, त्यासाठी मी इथे अर्धा वाटी एवढे दूध घेतलेले आहे. हे दूध मी थोडे थोडे मिक्स करून हा खवा चांगला मळून घेत आहे. खूपच ड्राय आहे हा मावा, त्यामुळे मी इथे दूध वापरलेले आहे. जर तुमचा मावा खवा हा ओलसर असेल तर तुम्ही दूध नाही वापरले तरीही चालेल. मी असे थोडे थोडे दूध टाकून हा खवा चांगला मळून घेत आहे, जेणेकरून चांगली बाइंडिंग गुलाबजाम आपले करता येतील. छानपैकी हा खवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. जितका तुम्ही खवा चांगला मळून घेताल तितकेच तुमचे गुलाबजाम चांगले सॉफ्ट व होतील. आता हा खवा चांगला मळून झालेला आहे. इथे मी मिल्क पावडरचा एक दहा रुपयाचा सॅशे वापरणार आहे. पूर्ण मिल्क पावडर मी इथं टाकलेली आहे. तुमच्याकडे जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही इथं दोन तीन चमचे पिठी साखर ही मिक्स टाकू शकता. त्यामुळे आपला जे गुलाबजाम आहेत त्याला चांगला कलर येईल. साखरेमुळे आपण जे खव्यात साखर टाकणार आहोत त्यामुळे परतताना ज जितके आपण गुलाबजाम तळून घेणार आहोत तितके छान कलर येणार आहे. त्यामुळे इथे साखर तुम्ही टाकू शकता जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल. मिल्क पावडर टाकल्यानंतर हे मिक्स केलेले आहे. आता इथे मी दोन तीन चमचे ही मैदा घेतलेला आहे. मैदा थोडा थोडा ॲड करून आपल्याला हा खवा चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
इथं मैद्याची क्वांटिटीही कमी जास्त होऊ शकते, ते खव्यावर डिपेंड असतं, त्यामुळे तुम्ही मैदा हा कमी जास्त करू शकता. एक वाटी आहे म्हटलं मी वन फोर्थ एवढा मैदा घेतलेला आहे. मैदा टाकल्यानंतर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे वन फोर्थ म्हणजे पाऊण चमचा एवढंच मी बेकिंग पावडर टाकलेली आहे व त्यावरून थोडंसं दूध टाकणार आहे, जेणेकरून त्याची रिॲक्शन होईल व हे आपल्याला बेकिंग पावडर टाकल्यानंतर खव्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. चांगले थोडे थोडे हलक्या हाताने आपल्याला हे मळून घ्यायचे आहे, जेणेकरून मैदा सगळे एकत्र मिक्स होईल. छान असा मऊ असा गोळा झालेला आहे. हलक्या हाताने मी हा खवा थोडा थोडा करून मळून घेत आहे. आता आपला हा खवा चांगला मळून झालेला आहे. तुम्ही हे गुलाबजाम तळताना एक छोटासा गुलाबजामचा तुकडा तळताना असं टाकून बघा. तुमचे गुलाबजाम जर तेलामध्ये विरघळत असेल तर तुम्ही त्यामध्ये पुन्हा थोडासा मैदा ॲड करू शकता. आता हा गोळा आपल्याला पाच ते दहा मिनटं रेस्टसाठी ठेवायचा आहे. पाच ते दहा मिनटानंतर तुम्हाला ज्या साईजचे गुलाबजाम कालाजामुन बनवायचा आहे त्या साईजचा तुम्ही आकार देऊ शकता एकसारखे असे. मी इथं कालाजामुन बनवणार आहे, त्यामुळे मी इथं कालाजामुनची साईज थोडीशी मोठीच ठेवलेली आहे. अजिबात क्रॅक वगैरे गेलेले नाही, तुम्ही बघू शकता एकदम गोल असा आकार आलेला आहे. अशा प्रकारे मी इथे सगळे एकसारख्या आकाराचे हे कालाजामुन बनवून घेतलेले आहेत. जर तुम्हाला एकसारख्या आकाराचे हवे असतील तर तुम्ही आधीच त्याची साईज एक एका साईडला करून ठेवा, त्यामुळे एकसारख्या आकाराचे तुमचे हे गुलाबजाम होतील. आता इथे आपले सगळे कालाजामुन करून झालेले आहेत. आता आपण पाक करायला घेऊयात. मी इथे एक वाटी एवढी साखर घेतलेली आहे, त्याच वाटीने मी इथे तेवढीच वाटी पाणी घेणार आहे. आता पाणी टाकल्यानंतर आपल्याला गॅस चालू ठेवायचा आहे व गॅस गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे व आपल्याला हे साखर वितळेपर्यंत उकळून द्यायचे आहे. आता इथे मी दोन तीन काड्या ह्या केसरच्या टाकलेल्या आहेत.
आता मिक्स करून घ्यायचे आहे चमच्यानी. इथे मी गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली आहे जेणेकरून आपली साखर ही पूर्णपणे वितळेल. आता इथे आपल्याला एक तारी किंवा दोन तारी पाक बनवायचा नाहीये. इथे मी थोडासा लिंबाचा रस टाकत आहे जेणेकरून जे आपण साखर टाकलेली असते त्याची मळी ही वरती येईल, त्यासाठी आपण इथे लिंबाचा रस वापरलेला आहे व साखर ही साईडने जमा होणार नाही. तर थोडी थोडी साखर ही मेल्ट होत आहे. असेच पाच ते दहा मिनिटं आपल्याला हे पाणी उकळू द्यायचे आहे. तर साखर पूर्णपणे इथे विरघळलेली आहे. तुम्ही या पाकामध्ये विलायचीची पूडही टाकू शकता. तर पाच मिनिटांनंतर आपल्या इथे पाक रेडी झालेला आहे. तुम्ही हाताने चेक करून घेऊ शकता. हाताला थोडासा चिकट लागला पाहिजे, एकदम पातळही पाक नको, थोडासा चिकट असा हाताला लागला पाहिजे. तुम्ही समजून जा आपला पाक आता इथे रेडी झालेला आहे. आता आपण जे गुलाबजाम साईडला ठेवले होते ते आता आपल्याला तळून घ्यायचे आहे. एका खोलगट कढईमध्येच तुम्ही हे गुलाबजाम तळा, पसरट कढई घेऊ नका. आता तेल गरम झाले, जास्त कडकडीत गरम करायचे नाही, तेल आपल्याला नॉर्मल गरम करायचे आहे. तेल थोडे गरम झाले आहे, त्यामध्ये मी छोटासा हा गुलाबजाम टाकून बघत आहे. अशा प्रकारे तुम्ही समजू शकता आपले तेल हे गरम झालेले आहे. आता एक एक गुलाबजाम टाकून आपल्याला हे गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. मी आधी इथे तीनच गुलाबजाम टाकलेले आहेत व अशा चमच्याने हे तेल थोडेसे हलवत राहा जेणेकरून तुमचे गुलाबजाम हे वर खाली होत राहतील, नाहीतर ते एकाच साईडला थोडेसे करपतील. त्यामुळे असे चमच्याने हे तेल हलवा जेणेकरून हे मिक्स होतील गुलाबजाम चांगले. आता हे गुलाबजाम आपल्याला छान असा कलर येस तोपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. तुम्ही आता इथे बघू शकता गुलाबजाम काला जामुनला छान कलर आलेला आहे.
आपल्याला इथे हे काला जामुन जास्त वेळ तळायला लागतात, तेव्हा
तुमचा कलर हा असा येईल. आता बाकीचे गुलाबजाम मी इथे टाकत आहे. आता इथे मी दुसऱ्या ह्याला जास्त गुलाबजाम टाकणार आहे. अशा प्रकारे आपल्याला हे गुलाबजाम काला जामुन तळून घ्यायचे आहे चांगले. आता पुन्हा मी हे तेल चमच्यानी असे थोडे थोडे हलवून घेत आहे, जेणेकरून हे गुलाबजाम वर खाली होतील, नाहीतर ते कढईला खाली चिकटतील. नुसतं तेल आपल्याला हलवून घ्यायचे आहे. गुलाबजाम मनानेच हे वर खाली होतील नंतर. अशा प्रकारे हे पण गुलाबजाम आपल्याला छान असा कलर येस तोपर्यंत काळपट तळून घ्यायचे आहेत. जर इथे तुमचे गुलाबजाम जर तेलामध्ये विरघळत असतील तर तुम्ही जो मावा असतो त्यामध्ये थोडासा मैदा ॲड करा, त्याने तुमचे गुलाबजाम तेलामध्ये विरघळणार नाही. जास्तही मैदा ॲड करू नका, नाहीतर तुमचे गुलाबजाम कडक होतील. अशा प्रकारे इथे आपले सगळे काला जामुन तळून झालेले आहेत. छान असा कलर आलेला आहे ह्या काला जामुनला. आता हे काला जामुन एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आपल्याला. व जो आपण पाक केलेला होता त्या पाकात आपल्याला हे जामुन टाकायचे आहे. हा पाक एकदम गरमही नको, थोडासा नॉर्मल कोमट असा पाक पाहिजे. सगळे गुलाबजाम आपल्याला या पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत
व दोन तास आपल्याला हे गुलाबजाम झाकण लावून ठेवायचे आहे, जेणेकरून हे गुलाबजाम चांगले मुरतील. आता तुम्ही बघू शकता हे गुलाबजाम एकदम छान रसरशीत सॉफ्ट असे झालेले आहेत. पाक आतपर्यंत मुरलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही काला जामुनची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारे कळवा व हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.